त्याच्यामुळे थोडं एसी चालू केलं त्यांनी, एसी. हा, त्याला सुद्धा आनंद झाला ना हो. भेट देण्याकरता वरुण राजा, इकडे वरुण राजा, तिकडे गंगामाई आहे, गोदावरी माता. गोदावरीच्या तीराला अगदी सुंदर पवित्र अशा प्रकारे तीर्थक्षेत्र आहे. इकडे शनिदेवगाव शनी महाराज आहेत, तिकडे बागा आशुतोष महादेव आहेत, रामदरबार आहेत. इकडं पलीकडं कमलपूरला श्रीकांतचं गुरुद्वार आहे, महानुभाव आश्रम आहेत. आपल्या वारकऱ्यांची खूप चांगली सेवा दोन्ही आश्रमामध्ये करीत आहेत. महानुभाव आश्रमामध्ये सुद्धा बरेच वारकरी त्या ठिकाणी आहेत, राहत आहेत. आणि शीख संप्रदायाचं गुरुद्वार त्या ठिकाणी, त्या गुरुद्वारामध्ये सुद्धा आपल्या वारकऱ्यांची चांगल्या प्रकारची सोय व्यवस्था केलेली आहे. मी या ठिकाणी शीख संप्रदाय असेल, महानुभाव संप्रदाय असेल, दोघांना या ठिकाणी धन्यवाद देईल की आपल्या वारकऱ्यांची जी आपण व्यवस्था करीत आहेत त्याबद्दल सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह कमिटीच्या मार्फत आपल्याला धन्यवाद. आणि म्हणून परमात्मा तत्व स्थूल दृष्टीचा विषय नाही आहे. किती सूक्ष्म आहे तो. अणोरणीयान महतो महीयान, जो अणुरेणूपेक्षा सूक्ष्म आहे. आणि मोठा किती आहे? अणुरणीया ठोकडा तुका आकाशा एवढा. अणुरेणूपेक्षा सूक्ष्म आहे आणि आकाशापेक्षा व्यापक आहे, आणि म्हणून तो मनाच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. मग अशा परमात्म्याची भक्ती कशी करावी? तो जर मनाच्या पलीकडे आहे, बुद्धीच्या पलीकडे आहे, मग त्याला जाणायचं कसं? कोण जाणू शकतो? मग त्याला प्राप्त करण्याकरिता विद्वानच पाहिजे का? ज्ञान पाहिजे का? त्याला प्राप्त करण्याकरता उच्च कुलात जन्मले असलं पाहिजे का? त्याला प्राप्त करण्याकरिता खूप वयस्कर असं असलं पाहिजे का? त्याला प्राप्त करण्याकरता काही लोक उपवास करतात, 30 दिवसात 35 उपवास, किंवा 30 दिवस 35 उपवास करतात. सोमवार, रविवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, सगळे वार झाले. मध्ये चतुर्थी आली, मग एकादशी आली, प्रदोष आला, हे त्याच्यात मिक्स केले तर किती होते? झाले 30 दिवसात 35 उपवास. याला भगवान भेटत असतो का?
उच्च जातीमध्ये जन्मलं पाहिजे असं काही नाही. मौलिक ज्ञानोबाराय वर्णन करतात, या परी पाप योनी अर्जुना का वैश्य क्षुद्र अंगना माते भजता सदना माझिया येते. अर्जुना, वैश्य असू द्या, क्षुद्र असू द्या, जो मला भजतो तो मला प्राप्त होतो. मी जात पाहत नाही. श्रीमद भागवतामध्ये भक्ती ही पुनाती मन्निष्ठा स्वपाकम अपि संभवा. निष्ठेने भक्ती करा, कोणी असो, भलता हो भलते याती ज्यासी माझी भावार्थ भक्ती. कोणी असू द्या, कोणत्या जातीचा असू द्या, तू माझी भक्ती करतोय ना, तोची जाण पा पवित्र मूर्ती माझी प्राप्ती मत भजने. तो खरा पवित्र आहे जो मला भजतो, तो कोणत्याही जातीचा असू द्या, मी जात पाहत नाही. माझ्या ठिकाणी याची निष्ठा आहे, तो जन्म दोषाने चांडाळ असू द्या, मी त्याला पावन करतो. नारद भक्ती सूत्रामध्ये सुद्धा नास्ति तेषु जाती विद्या रूप कुल धर्म क्रियाभेद. नास्ति तेषु मी म्हणत नाही, जात विद्या रूप कुल धन क्रिया यांचा भेद माझ्याकडे नाही. तो जातीने कोणी असू द्या, तो विद्वान असो किंवा नसो, तो रूपवान असेल किंवा नसेल, तो कुलवान असेल किंवा नसेल, तो धनवान असेल किंवा नसेल, किंवा तो आचरण शुद्ध असेल किंवा नसेल. आचरण शुद्ध जरी नसलं तरी सुद्धा त्याला शुद्ध करण्याचं माझं काम आहे. खट नट यावे शुद्ध होऊन या जावे. परमार्थ असा आहे, या ठिकाणी कोणी या, प्रत्येकाने शुद्ध होऊन जायचंय. अंधार किती जुना असू द्या, एखाद्या गुफेमध्ये हजार वर्षापासून अंधार आहे, तिथे जर आपण बॅटरी घेऊन गेलो, तो अंधार म्हणेल का मी हजार वर्षापासून असल्यामुळं माझा अधिकार आहे. बॅटरी घेऊन गेल्यानंतर बॅटरी लावली म्हणजे अंधार संपला. हजार वर्षाचा अंधार असू द्या, प्रकाश आल्याबरोबर अंधार संपला. प्रकाशामुळे अंधकार टिकू शकत नाही. त्याप्रमाणे कितीही वाईट कुकर्म करणारा असू द्या, माझ्याकडे आला ना, भगवान सांगतो माझा झाला, मी त्याचे गुणदोष पाहणार नाही. बघा किती दयाळू आहे भगवान. भगवान दयाळू आहे म्हणून आपण जगतोय. या मनाला विचारा आपण काय काय करतो ते. एक दिवस जगण्याच्या सुद्धा आपण लायकीचे नाहीये, पण तो जगवतोय आपल्याला. आस्तिक असू द्या, नास्तिक असू द्या, सर्वांना तो जगवतो. जात, विद्या, कुल, रूप, धन, क्रिया यांचा भेद परमात्म्याजवळ नसतो. व्याधस्य चरणं ध्रुवस्य वयो विद्या गजेंद्रस्य का का जात रुद्रस्य यादवपते रुद्रं किं पौरुषं कुब्जायाः किं नाम रूपनिकं किं तत्सुतं नो धनं भक्त्या तुष्यति केवलं न च गुणैर्भक्ती प्रियो माधव. भगवान सांगतात मी भक्ती प्रिय आहे. व्याध होता, व्याधात कोणता आचरण चांगलं होतं? जराव्याध. श्रीमद भागवतामध्ये उदाहरण आहे जराव्याधाचं. या जराव्याधाचा बाण भगवान कृष्णाच्या पायाला लागला होता. एक कथा आहे भागवतामध्ये. जांबवंती नंदन स्वामी या ठिकाणी आमचे शिंदे साहेब उपस्थित झाले, धन्यवाद. आपल्या सप्ताहाकरता 251 क्विंटल साखर त्यांनी दिली. पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीने 251 पोते त्यांनी साखर दिली, त्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि जे अविनाश पाटील इथं उपस्थित त्यांनी 5,55,555 रुपये दिले. 5,55,555 रुपये. व्याध होता, जरा व्याध. एक कथा आहे, फार लांबीत पण संक्षिप्त सांगतो, माहिती करता लक्ष देण्याकरता. हा जो सांब होता जांबवंती नंदन सांब, भगवान कृष्णाची पत्नी जिचं नाव होतं जांबवंती, तिचा मुलगा होता सांब. हा दिसायला फार सुंदर होता.
स्त्रीचा वेश दिल्यानंतर पुरुष आहे का स्त्री हे सुद्धा कळत नव्हतं. एका ठिकाणी सत्संग चालू होता. काही ऋषीमुनी भगवत चिंतनामध्ये सत्संग चर्चा करीत असताना हे जे यादव कुमार होते यांनी काय केलं, जामवंती नंदन सामला साडी नेसवली आणि गर्भवती स्त्रीचा वेश दिला. पोटाला चिरगुटे बांधले, चिरगुटे बांधून वाढविले पोट, गर्वाळ मुभाट जना माझी. पोटाला चिरगुट बांधून गर्भवतीचं सोंग केलं, गर्भवती स्त्रीचं. आणि गेले तिथं जिथं सत्संग चालू होता. विचार, महाराज ही कुलवधू आहेत, ही फार लाजाळू आहे, ही गर्भवती आहे, हिला मुलगा की मुलगी? ऋषी पाहायला लागले, दुर्वास होते. दुर्वासाने विचार केला, हे म्हणतात कुलवधू आहे, मग हिच्या वरीचा पती पाहिजे किंवा बाप पाहिजे किंवा भाऊ पाहिजे, असं कोणतरी पाहिजे ना. या मुलांबरोबर हे कशी काय? त्यांनी अंतर्दर्शन पाहिलं आणि लक्षात आलं, क्रोध आला दुर्वासांना. क्रोधाने त्यांनी सांगितलं, याला मुलगा होणार नाही, मुलगी होणार नाही, याला मुसळ होईल, ते मुसळ तुमच्या कुळाचा नाश करेल. घाबरले, बाजूला गेले, पाहिलं, पोट सोडलं तर खरोखर मुसळ निघालं. कथा सांगणं माझा उद्देश नाही, कधीच मला वेळ घ्यायचा नाही. आता मुसळाचं काय करायचं? त्यांनी बारीक पावडर केली, समुद्रात फेकून दिली. एक वीतभर तुकडा शिल्लक राहिला, तोही समुद्रात फेकला. तो एका माशाने गिळला. तो मासा जरा त्याच्या जाळ्यात सापडला. तो जरा वेळाने तो मासा कापला तर त्याच्या पोटामध्ये तो तुकडा सापडला. त्याचा बाण त्याने तयार करून भात्यामध्ये ठेवला. आणि भगवान कृष्ण परमात्म्यांच्या निर्धामाची जेव्हा वेळ आली, भगवान कृष्ण परमात्मा विरासन लावून बसलेले असताना कृष्णाचा पाय त्यांनी लांबून पाहिला आणि त्या कृष्णाचा पाय हरणाच्या मुखासारखा चमकला. त्यांना वाटलं हे हरणाचं मुख आहे, हरिण म्हणून त्यांनी बाण मारला, तो कृष्णाच्या पायाला लागला. तो जवळ त्याला पश्चाताप झाला.
भगवंतांनी सांगितलं हे विधीचे विधान आहे, तू पश्चाताप करू नको. त्या जराव्याधाचा उद्धार भगवंताने केला. जो व्याध आहे, जीवाची हिंसा करून खाणार आहे, जीवनात भक्ती कधी केलेली नाहीये, हरणाचे शिकार म्हणून बाण मारला तो कृष्णाच्या पायाला लागलाय, कोणतेही चांगलं काम केलेलं नाहीये, तरी पण भगवान कृष्ण परमात्मा यांनी त्याला मुक्त केलं. व्याधस्य आचरणम, व्याधाचं कुठं आचरण होतं, पण भगवंताचं सान्निध्य प्राप्त झालं, उद्धार झाला. ध्रुवस्य वयो हो, खूप हजारो वर्ष तपस्या करत काही लोक, तेवढी तपस्या करायला का भगवंताने प्राप्ती करता. ध्रुवा इतकं कोणाचं वय, 5 वर्षात ध्रुव होता, 5 वर्षाच्या वयात त्या ध्रुवाला भगवंताची प्राप्ती झाली. विद्या गजेंद्र सखा, गजेंद्र नावाचा हत्ती आहे, तो काय विद्वान आहे का? पशुला ज्ञान असतं का? पण शरणागती प्राप्त केली महाराज. म्हणून भगवंताच्या प्राप्तीकरता विद्वान असावा असं काही नाहीये. विद्वान होण्याचा आणि भगवत प्राप्तीचा काही संबंध नाही. मूर्ख मनुष्य जेवढा देवापासून लांब असतो तेवढा विद्वानही लांब असतो. विद्वान झाला म्हणजे बोलण्यात हुशार होईल, बोलण्यात हुशार झाला दुसऱ्याला बोलून देणार नाही, याच्याबद्दल काय म्हणणार नाही. पण त्याबरोबर अहंकार पण येतो. जाणो जाता जाणीव घाली आळ फाटा, योगाभ्यासे सिद्धी रोधिता ती वाटाओ. ज्ञातेपणाचा अहंकार येतो. नव अहंकाराचे गोटी विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. अहंकार हा सज्ञानाचे झोंबे कंठी. अज्ञानाच्या मागे अहंकार लागत नाही. मोठे मोठे ज्ञानी अहंकाराने बरबडलेले असतात. ज्ञानाची आवश्यकता नाही आहे. ज्ञान हे अनुभवजन्य असावं. प्राप्त केलेलं ज्ञान हे ज्ञान नाहीये. शास्त्र सिद्धांत आहे, जी गोष्ट प्राप्त केली जाते ती नष्ट होते. ज्ञान ही प्राप्त करण्याची गोष्ट नाही, प्राप्त करण्याचा विषय नाही आहे. म्हणून प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्म शिकले. ज्ञान हे अनुभवातून प्रगट होत असतं, अनुभवातून व्यक्त होत असतं, ते ज्ञान आहे.
म्हणून विद्या गजेंद्रस्य का, गजेंद्राजवळ विद्या नव्हती. भगवंताच्या प्राप्तीकरता उच्च जातीमध्ये जन्मलेला असला पाहिजे असं आहे का? का जातुर विदुरस्य, का जाती विदुरस्य, विदुर का उच्च जातीत जन्मलेले होते का? विदुर दासीपुत्र आहेत. विदुराची जाती उच्च नाही, पण विदुर बुद्धिमान आहे, विदुर नीती प्रसिद्ध आहे. विदुराच्या घरी भगवान गेले. महाराज, दाराची कळी वाजवली, विदुर काका दरवाजा उघडा. भक्ती अशी असावी की भगवंतानी दाराची कळी वाजवावी. ही विदुराची भक्ती आहे. विदुर उच्च जातीमध्ये जन्मलेला नव्हता. भगवंताकडे जाण्याकरता उच्च जातीची आवश्यकता नाही. उग्रसेनाकडे पौरुष नव्हतं. उग्रसेन जो होता ना कंसाचा बाप, या कंसाने उग्रसेनाला बंदिस्त करून स्वतः राज्य हातात घेतलं होतं. द्वापार युगामध्ये कंसाने बापाला बंदिस्त केलं होतं आणि कलियुगामध्ये औरंगजेबाने बापाला बंदिस्त केलं होतं. तर कंसाने बापाला बंदिस्त केलं, कमीत कमी तो जेलमध्ये खायला प्यायला तरी द्यायचा कंस. या औरंगजेबाने तर पाण्यापासून मारला बाप. औरंगजेबाने बापाला जेलमध्ये टाकलं आणि त्याचा पाण्याचा कोठा दररोज ठरवलं होतं, एवढंच पाणी मिळेल. आता उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी लागतं माणसाला, त्याने पाणी मागितलं. त्या जेलमध्ये असताना तो जेलर म्हणला तुमचा आजचा कोठा संपला, पण मला तहान लागली ना. त्यांनी सांगितलं त्या निरोप सांग, हिंदू धर्मामध्ये मेल्यानंतर सुद्धा पाणी पाजतात, तो जिवंतपणे तर पाज. हे शहाजहान राजाचे शब्द आहेत, औरंगजेबाच्या बापाचे शब्द आहेत. हिंदू धर्मामध्ये मेल्यानंतर सुद्धा पाणी पाजतात, पण तू जिवंतपणे पाणी पाज, जिवंतपणे बापाला पाणी नाही पाजले औरंगजेबाने. म्हणजे कंसाची जर तुलना केली तरी हा कंसापेक्षाही नीच होता.
स्वतःच्या भावाचं शिर कापलं होतं. कंसाने बापाला जेलमध्ये टाकलं उग्रसेनाला. तर उग्रसेनाकडे काही खूप पराक्रम होते असं नाही, पण भगवंताने काय केलं, कंसाला ठार मारल्याच्या नंतर पुन्हा उग्रसेनाला त्या ठिकाणी स्थापित केलं. शक्ती नसणारा सुद्धा शक्ती देतो भगवान. भगवंत त्या प्राप्तीकरता सौंदर्य पाहिजे असं काही नाहीये. खूप सुंदर होती का? खूप सुंदर नव्हती, पण कुब्जेला भगवंताने सुंदरी म्हणून हाक मारली. ती कुब्जा वाटेमध्ये चंदन घेऊन चालली होती. कृष्णाने पाहिलं, तीन ठिकाणी वाकली. कृष्णाने हाक मारली, हे सुंदरी. सुंदरी म्हटली ती माझ्यावरून पाहिलं, मला कोण सुंदरी म्हणते? ती रागवली, मला सुंदरी म्हणते. मी काय वाईट म्हणलो सुंदरी म्हणून? मी सुंदरी दिसते का? भगवान म्हणे मी सुंदरी म्हणलो तर सुंदरीच आहे. तुझ्या हातात काय? म्हणजे चंदन. ते चंदन दे मला. ती चंदन लावण्याकरता तिचा हात पुरे ना. वर वर हो म्हणून सांगितलं. तिच्या पायावर पाय दिला, कमरेला झटका दिल्यावर सरळ झाली. सरळ झाली, झाली सुंदर. खूप सुंदर नव्हती, तिला सुंदर बनवण्याचं काम परमात्म्याने केलं. रूपाचं सौंदर्य सुद्धा भगवंताला नकोय, त्याची काय आवश्यकता नाही. कुब्जेचं नावही सुंदर नाही, कुब्जेचं रूपही सुंदर नाही. भगवंताकडे जाण्याकरता नाम रूप सुंदर असलं पाहिजे असं काही नाही. आणि भगवंताकडे जाण्याकरता धन पाहिजे असंही काही नाही. किम तत् सुदामनो धनम. सुदामा धनवान होता का? व्याधाचं आचरण नव्हतं, ध्रुव वयाने खूप मोठा नव्हता, गजेंद्र विद्वान नव्हता, विदुर उच्च जाती जन्मलेला नव्हता, उग्रसेन पौरुषवान पराक्रमी नव्हता, कुब्जा नाम रूपाने सुंदर नव्हती आणि सुदामा धनवान नव्हता.
मग यांना भगवंताने मुक्त का केलं, यांचा उद्धार भगवंताने का केला? तर भक्तिप्रिय माधव, यांच्याजवळ भक्ती होती, जे भगवंत पाहिजे. अंतःकरणामध्ये भक्ती असावी, भक्तियुक्त अंतःकरणाने परमात्म्याची शरणागती पत्करल्याच्या नंतर जो अनन्य भाव आहे त्या अनन्य भावाने केलेली भक्ती, भक्त्या अनन्य श्रेष्ठ, अनन्य भावाने केलेली भक्ती आहे. हे अर्जुन, तुम्हाला प्राप्त करू शकतो. अन्याश्रयामिति अनन्यता, अन्य सर्व आश्रयाचा त्याग, परमात्मा सोडून जर काही नाही. चुकलिया माये बाळ हुरुहुरु पाय तैसे झाले माझे जीवा, केव्हा भेटसे केशवा, अशी अवस्था. लहान मुलाला आई सोडून काही सुचत नाही, तसं भक्ताला भगवान सोडून काही नाही. ही अनन्य भक्ती आहे. कोणी किती विद्वान असू द्या, जरी झाले वेदशास्त्र संपन्न, तेही न करिता भगवत भजन, विद्वान असू द्या, तो जर भगवत भजन करीत नसेल तर माया निवर्तक ब्रह्मज्ञान तयासी ही जाण कदा नुपजे. किती विद्वान असला, भगवान सांगता तो जर माझं भजन करीत नसेल तर माया निवर्तक ज्ञान त्याला प्राप्त होऊ शकत नाही. न करिता भगवत भजन, वेदाध्ययन, यज्ञ दान, तुम्ही यज्ञ करा, दान करा, वेदाध्ययन करा, येण्याची नाही जाऊ तरोन म्हणती ते जन महामूळ. याच्याने तरणार नाही, यज्ञाद्वारे तरणार नाही, दानात केवळ दानाने तरणार नाही, भगवत भजन अंतःकरणामध्ये असावं. मग विद्वान होऊ द्या, वेदशास्त्राचं अध्ययन करू द्या, पण त्यापेक्षा अंतःकरणामध्ये जे भगवत भजन करणारे भक्त आहेत, माझे भक्त गाती जेथे नारदाने उभा, तिथं ते भजन आहे. इथं आलेल्या भजनांना कोणाला दक्षिणा नाही, कोणाला पेमेंट नाही, स्वखर्चाने येतात, जे मिळेल ते खातात. हे भजन आहे, हे भगवंता करतायत.
भगवंता करता भजन असं, जगाकरता काय? जग काय येणार आहे? तू ते कधी वा वा काय सुंदर गातो तुम्ही, आणखी काय देईल? दक्षिणा देईल, आणखी काय देईल? खाऊ पिऊ घालील, धन मान मिळेल, कल्याण होणार नाही. कल्याणाचं भजन प्रेमे विण भजन नाका विन मोती अर्था विन पोते वाचून काय, हे प्रेमाविन भजन आहे. भगवंताचं भजन करावं आणि सर्वत्र भगवत दर्शन व्हावं. शुनी चैव सुपाके च पंडिता समदर्शना, त्याला पंडित म्हणतात. एकनाथ महाराजांना गाढवात देव दिसला ना हो. कावळीने पाणी घेऊन येत होते एकनाथ महाराज, काही ब्राह्मण मंडळी त्यांच्या बरोबर होते. ऊन तापत होतं, त्या उन्हामध्ये एक गाढव पाण्यावाचून तळमळत होतं. संत एकनाथ महाराजांनी ते पाणी त्या गाढवाच्या तोंडात.